आज आमच्या मामाच्या केळीच्या शेती आलेलो होतो आणि या ठिकाणी केळीची कटिंग चालू आहे. कशी कटिंग केली जाते ते तुम्हाला दाखवतो. हे केळीचा कटिंग कशी करतात बघा. बघा, हे असं साधारणपणे 30 ते 35 किलो वजनाचा हा घड आहे. आता हे केळीच्या बाहेर जातो इथून. बघा, हे असं कटिंग केलं जातं आणि एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे. अडकला, बेल्टमध्ये अडकलेला आहे. हा फणी अडकले. असा माल घेऊन जातात मित्रांनो. आता हे केळीतून बाहेर काढला जातो असा. 5 ते 6 लोक आहेत. आता आपण जिथं कटिंग केली जाते तिथं जायचं आहे. बघा, हे केळीतून बाहेर असा माल आणला जातो, केळीचा घड. आणि अडकवण्याची एक सिस्टम आहे यांची वेगळी. अशा पद्धतीनं तो अडकवला जातो. आणि ज्यानं केळीचा घड घेऊन आलेला आहे त्यानंच ते केळीचे शेवट जे वाळलेले फुलं आहेत ते काढायचे. आणि बघा, हे किती छान कटिंग करतात. का तर पहिल्यांदा केळीचे फूल जे असतं त्या काढून घेतात मित्रांनो. आणि काढल्यानंतर अतिशय छान हा केळीचा घड दिसतो. फणी मजबूत दिसतात मित्रांनो, छान दिसतात. हा माल इराणला चाललेला आहे, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे. बघा, दुसराही घड आलेला आहे लगेच. बघा, ही कटिंग कशी करतात बघा. एक दोरी आहे आणि दोरीच्या माध्यमातून हे कटिंग करतात. असे गोल भिंगवत दोरीच्या माध्यमातून नंतर केळीचं सॉट बाहेर टाकलं जातं. आणि त्याच्यानंतर हे केळी ह्या ड्रममध्ये टाकलं जातं. साधारणपणे 1000 लिटर पाण्याचा हा ड्रम असतो. आणि हा 1000 लिटरच्या ड्रममध्ये हा केळीच्या फण्या टाकल्या जातात. आणि ह्या फण्या ह्याच्यामध्ये एक सील नावाचं लिक्विड असतं आणि त्याच्यामुळं केळीला काय फायदा होतो ह्याच्यामुळे सीच्या लिक्विड स्वच्छ.
स्वच्छ रहते, स्वच्छ.
आणि परत स्वच्छ झाल्यानंतर कटिंग करतात का ते? हे कटिंग काय काय करतात?
ये कटिंग में जो लेटेस्ट रहता है ना, वो निकलते हैं.
हाँ. वो निकलता है ऊपर का?
हाँ, ऊपर.
हा, फणी का वरचा भाग काढतात. आणि हे परत 1000 लिटरचा ड्रम आहे.
ये जूस नहीं होता है, अच्छा रहता है.
इसमें क्या क्या डाला है?
ये इसमें तिल है.
हाँ, तुरटी.
तिल, त्रुटि, 22
22 टेन.
याच्यातून काय होतं मित्रांनो, केळी स्वच्छ, सुंदर, टवटवीत आणि हिरवीगार राहते. परत इथून पुढं अशीच स्वच्छ झालेली त्रुटी इथं वजन काट्यावर येते. हा वजन काटा आहे मित्रांनो. हे वजन काट्याला एक वेगळी तबकडी आहे. ह्या तबकडीला होल आहेत. ह्या केळीच्या घडापासून जे आलेलं पाणी आहे ह्याचं पूर्ण खाली असं निचरा होऊन जाणार. आणि हे ह्या मोठा एक टेबल आहे, साधारणपणे 50-60 किलो केळी बसण्याच्या मापाचा आहे. तुम्ही पाहिलं असेल की आपण आल्यानंतर एवढी केळी फ्रेश दिसत नव्हती. या त्रुटी सी केमिकल आणि दुसरी दोन केमिकल आहेत, त्याच्यामुळं हा केळी किती सुंदर आणि छान दिसते बघा. आणि हे केळी ओली असते, ह्याच्यातलं पाणी पूर्ण हडकावासाठी तिथे एक फॅन असतो. त्या फॅनचा वारा ह्या केळीच्या फणीवर लागल्यानंतर सुकली जाते केळी. आणि परत हे दोन बंधू केळी पॅक करण्यासाठी असतात मित्रांनो. बघा, आधी बॉक्स आहे, बॉक्स भरणाराकडे आपण नंतर जाऊ. बॉक्स घेतला जातो, त्याच्यामध्ये प्लॅस्टिकचा कागद घातला जातो आणि त्याच्यामध्ये सुद्धा पुन्हा प्लॅस्टिकच्या कागदामध्ये एक कागद पुट्टा घातला जातो आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 फणी घातले जातात. भाई, हे कितना केजी होता है एक बॉक्स? 13.5. 13.5 किली केळं एका बॉक्समध्ये भरले जातात आणि वरून एक भरल्यानंतर एक थर्माकॉल सारखा एक कागद आहे बघा. हा कागद ह्या कागदामुळे, इस कागद से क्या होता है? ये कागद.
P form.
हाँ.
P form.
हाँ, फॉर्म से क्या होता है?
पुलिसिंग नहीं होता.
हा, केळाला मित्रांनो ते फॉर्म आहे केळाचा आणि तो फॉर्म ह्या घडाला इथं लावला जातो. त्याच्यामुळं काय होतं जे बुरशी लागत नाही आणि स्टोरेजला माल जास्त दिवस राहतो. आणि ह्याच्यानंतर तो बॉक्स भरल्यानंतर इथं येतो मित्रांनो. आणि हा बॉक्स फॉर्म खालून बी असतो मित्रांनो. खालून हा फॉर्म, वरून फॉर्म असतो आणि नंतर हा एक प्लॅस्टिकचा कागद आहे आणि हा प्लॅस्टिकचा कागद इथं समोर एक फॉकी मशीन आहे आणि त्याच्यातील ह्या बॉक्समधील हवा कसा काढतोय ह्या बघा. हॉकिंगच्या साह्याने ह्या पिशवीमध्ये पूर्ण हवा काढली जाते, का तर कुठलीही हवा आतमध्ये राहत नाही. आणि त्याला लबर लावून हे क्या है भाई? हाँ, क्या होता है इससे?
खराब नहीं होता है.
प्रत्येक बॉक्समध्ये टाकता?
हाँ, हर बॉक्स.
हर बॉक्स में ये <clears throat> chemical का एक लिक्विड आहे, वो टाकलं जातं याच्यामध्ये आणि हा इथं पॅकिंग करतो आणि इथून माल लबर लावून तो वरती गाडीमध्ये टाकून देतो आणि लगेच वरचे लोक आपले वरती वेगळा बॉक्स आहे तो वरून टाकला जातो आणि थापी लावली जाते मित्रांनो. अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीचं कटिंग या ठिकाणी होत आहे मित्रांनो. पुन्हा हेच प्रोसेस कशी मी तुम्हाला दाखवतो उलट दिशेला जाऊन. बघा ही केळी, हे कितना दिन रहता है?
3-4 महीना रहता है.
4 महिना, 4 महिने हे केळी राहतात मित्रांनो. इराक, इराणला, युरोप राष्ट्रामध्ये ह्या केळी जातात मित्रांनो. आता आपण बॉक्स कसे बनवतात ह्याच्याकडे ही जायचं मित्रांनो. हा एक पुट्टा असतात जापडीचे आणि हा केमिकल ब्रश घेतो. इतका फास्ट हा काम करतोय, त्याचा हात बघा किती फास्ट हलतोय. आणि इथून ह्या मिशनकडे जातो, हा प्रेस करतो मित्रांनो. एक काढला की लगेच काढत नाही, प्रेस करून तसंच ठेवतात का तर ते एकमेकाला चिटकून राहावं. ज्याचा काढला आहे तिथं मोकळा एम्प्टी बॉक्स लगेच लावला जातो. हा आता त्याचा काढला तिथं लावतो तो, असा पुढे येणार तो करत असं ह्या मिशनीवरती 4 बॉक्स फिट केलं जातात आणि पुन्हा ते प्रक्रियेसाठी केळी भरण्यासाठी जातात मित्रांनो. हे झालं केळी पॅकिंगबद्दल माहिती मित्रांनो. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये आपण प्रतिक्रिया द्यायची, ते सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.